नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त अशी तव्यामध्येच आळूची वडी बनवणार आहे. जरा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे आपण. तर त्याच्यासाठी आपण इथे घेतले बघा, हे आळूची पाने घेतली. हे पांढरा आळू म्हणतात ह्याला. हे पावसाळी आळू आहे. हे शिळं करून घ्यायचं आपल्याला. 3 ते 4 दिवस आपण ही शिळी करून घेतलेली आहे. त्यामुळे वडी आपल्या घशाला अजिबात खाजत नाही किंवा खवखव करत नाही. त्यात लिंबू, साखर, लिंबू, चिंच वगैरे काही टाकायची गरज नाहीये. इथं आपण त्यासाठी एक वाटी इथं डाळीचं पीठ घेतलेलं आहे, हे चाळून मी व्यवस्थित. इथं वाटण्यासाठी आपल्याला लागणार आहे मिरच्या घेतल्यात 10 ते 12, इथं लसूण पाकळ्या घेतल्यात 7 ते 8, जिरं लागणार आहे आपल्याला, ह्याचं आपण इथं वाटण करणार आहे. मसाले घेतलेत इथं आपण, लाल मिरची पावडर घेतली 1 चमचा, हळद घेतली अर्धा चमचा, धना पावडर अर्धा चमचा घेतली, थोडा हिंग घेतलाय आपल्याला आवडल्यास, चवीनुसार मीठ घेतलंय, तेल लागणार आहे आणि पाणी लागणार आहे आपल्याला. लागणार आहे हे पांढरे तीळ. त्यात आधी आपण इथं वाटण करून घेऊया. वाटणामध्ये आपण टाकतोय मिरच्या. मिरच्या तुमच्या आवडीने टाका, ह्या जास्त तिखट मिरच्या आहेत. लसूण, जिरं ह्याचं आपण मस्त वाटण करून घेऊया आता. तर इथं अशा प्रकारे हे वाटण वाटून घेतलंय आपण, भरडा काढून घेतलाय. डाळीचं पीठ इथे घेतलेलंच आहे आपण, बेसन पीठ. आता ह्यात टाकू आपण हे मसाले. सगळ्यात आधी इथे टाकते अर्धा चमचा आपण घेतलेली हळद, इथं टाकूया धना पावडर, हे लाल तिखट टाकते, हिंग, ह्यात टाकूया हे मिरची वाटलेली, पांढरे तीळ आणि इथं चवीनुसार मीठ टाकतोय आपण. इथं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ असं कालवून घेऊया आता. पद्धतीने आपण हे पीठ थोडं थोडं पाणी टाकून छान असं वड्याला लागेल असं कालवून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ पाहिजे. तर आता पीठ आपलं छान कालवून झालेलं आहे. आता ही पानं आहेत हे घेऊया आपण. इथे एक ताट घेतलंय मोकळं मी, या ताटामध्ये ठेवून घेऊया हे पान. हे कोवळी पानं आहेत, ह्याच्या काही शिरा वगैरे काही काढायची गरज नाहीये. पीठ लावून घेऊया. आपण नेहमी कसं उकडून करतो वडी, आज आपण ही वडी तळून करणार आहे.
आता ह्याला जास्त पान लावायचं नाही आपल्याला, एक एकच पानाची वडी करायची आपल्याला इथं. अशा पद्धतीने ही वडी आपल्याला बनवून घ्यायची. आता दुसरी पण आपण ह्याच पद्धतीने करून घेतोय. अशा पद्धतीने आपण ह्या 3-4 वड्या आता इथं बनवून घेऊया. आता इथं आपण हा गॅस लावून घेतलाय, तवा ठेवलाय ह्याच्यावर. अशा पद्धतीने आपण ह्या वड्या बनवून घेतल्यात मस्त. तव्यावर टाकूया तेल. तेल थोडं आपल्याला जास्त प्रमाणात लागेल, त्यामुळे थोडं जास्त तेल टाकलंय मी. तेल आपलं मस्त तापले, आपण ह्याच्यावर वड्या टाकू. आता ह्याच्यामध्ये तेल टाकले, हे जरा असं तवा फिरवून घेऊया आपण. वरती पण ह्याच्यात थोडं थोडं तेल टाकून घेऊ इथं, म्हणजे वड्या चांगल्या आपल्या कुरकुरीत होतील छान.
आता वड्या आपल्या एक साईडने आता चांगल्या झालेल्या आहेत. हे एक्स्ट्राचं तेल आहे, हे आपण वरती वड्यांना टाकून देऊया, म्हणजे वरतून पण आपल्या वड्या थोड्या थोड्या छान होतील. गॅस थोडा बारीक करूया आपण. ह्या जरा वरतून अशा काळ्या झाल्या तरी काही हरकत नाहीये, आजपर्यंत वड्या आपल्या छान झाल्या पाहिजे त्या. एकदम बारीक ठेवलाय म्हणजे आतपर्यंत आपल्या वड्या चांगल्या कुरकुरीत होतील. वड्या आपल्या छान एक बाजूने परतल्यात, पण जर आपण 1-2 मिनिट झाकण टाकूया म्हणजे पूर्ण वाफेने छान होते. झाकण काढून घेऊया. बघू शकता मस्त आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत आता. बघू शकता आपण एक कट करून दाखवते. मस्त आपली वडी तयार झालेली आहे. आतून मऊसूत, वरून एकदम कडक. तर बघू शकता झटपट आपली ही फक्त तव्यावरच आपण ही आळूची वडी तयार केलेली आहे. खूप छान झाली, मस्त शिजली आहे पण कडेने बघा दिसतंयच आहे तुम्हाला, छान तळून निघाली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ही वडी घरी तयार करून बघा. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.